नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. काय आहे ही, कशाच्या संदर्भात आहे बातमी, कोणासाठी या बातमीचा वापर होणार आहे, कोणता आनंद या बातमीतून प्राप्त होणार आहे, याबाबत सविस्तर स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर चला आपण पाहूया, आपला जास्त वेळ न घेता माहिती. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन निधी वितरित जी आर निर्गमित. कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन करिता निधी वितरण अपडेट जी आर या संदर्भाने बातमीचे शीर्षक आहेत कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन वितरण करण्यासाठी शासनाकडून निधीचे वितरण तर शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, माहे डिसेंबर महिन्याच्या वेतनाकरता शासनाकडून निधीचे वितरण संदर्भात महत्वपूर्ण अपडेट, त्या संदर्भातील शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया या शासन निर्णयाच्या संबंधाने माहिती. खुशखबरयुक्त बातमीचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण Active Education channel वर तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया बातमीचे वितरण. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन करिता निधीचे वितरण करणे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदरच्या निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता शालेय शिक्षण क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्याचा व वित्त विभाग मार्फत भीम प्रणालीवर प्राप्त झालेचे निधी निमंत्रण अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, समग्र शिक्षा अनुदान तसेच जनजाती क्षेत्र उपाययोजना, समग्र शिक्षा अभियान, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, स सचिवालय, सामाजिक सेवा सचिवालय, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच क्रीडा व युवक विभाग, खेळाडूंना शिष्यवृत्ती व पुरस्कार, ऑलिम्पिक राष्ट्रकुल व आशियाई खेळांमध्ये पदके मिळवण्या पदके मिळवणाऱ्या क्रिकेटपटूंना किंवा खेळाडूंना क्रीडाविषयक रोख बक्षीस, रोख राष्ट्र आशियाई खेळ स्पर्धेत पदके मिळवणाऱ्यांना पारितोषिक आदी वितरणासाठी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मान्यता आणि मंजुरी देण्यात येत आहे. तसेच यामध्ये असेही नमूद केले आहे की वित्त विभागाच्या शासकीय कर्मचाऱ्याचे अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय व शासन परिपत्रकामधील सर्व सूचना, विहित सूचना व अटी मुंबई वित्त अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस च्या तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय किमान रकमेचा मर्यादित अग्रिम रक्कम मंजूर करण्यात येत आहे. सदरचे निधी व सदरचा निधी हा शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याचे वेतनो वेतनोत्तर सहाय्यक अनुदानाकरता खर्च करण्यात यावा असेही नमूद करण्यात आले आहे. या संदर्भात निधी वितरण करण्यास शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण खालील लिंक पहा. इथे निळ्या अक्षराने दिसते ही लिंक आहे आणि शासन निर्णयाची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात येत आहेत. आपण ही लिंक तेथून डाउनलोड करून शासन निर्णय निर्गमित करून शासन निर्णय पाहू शकता. ही शासन निर्णयाची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आली आहे, तेथून त्याची पीडीएफ घेऊन वाचन करा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.